नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. मित्रांनो, आपण घेत असलेल्या 9000 सामान्य ज्ञान वन लाईनरच्या प्रश्न सिरीजमधील आज आपण भाग 26 बघणार आहोत, जो की प्रश्न क्रमांक 951 ते 1000पर्यंतचे प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या जवळच्या मित्रांना आपल्या चॅनलची लिंक नक्की शेअर करा. चला तर मग आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करू. बघा, 951 नंबरचा प्रश्न आहे आपला. राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची जबाबदारी ही कोणत्या संस्थेवर असते? तर ही केंद्रीय सांख्यिकी कार्यालय असतो, म्हणजे कोणतं? CSO या संस्थेवर आहे. बघा, पुढील प्रश्न बघा 952 नंबरचा, प्रधानमंत्री जनधन योजना कधी सुरू झाली? तर मित्रांनो, ही योजना 2014 या वर्षी सुरू झाली. प्रत्येक नागरिकाकडे बँक खाते असावे म्हणून 28 ऑगस्ट 2014 रोजी ही योजना सुरू करण्यात आली. 953 नंबरचा प्रश्न बघा, डिजिटल इंडिया अभियान कोणत्या वर्षी सुरू झाले? तर मित्रांनो, 2015 या वर्षी सुरू झाले. भारतात ई गव्हर्नन्स आणि तंत्रज्ञानाचा प्रसार वाढवण्यासाठी 1 जुलै 2015 रोजी अभियान सुरू करण्यात आले. पुढील प्रश्न बघा, 2032 साली ऑलिम्पिक कोणत्या देशात आयोजित करण्यात आले आहे? तर ब्रिस्बेन, ऑस्ट्रेलिया या देशात ही ऑलिम्पिक आयोजित करण्यात आली आहे. 2032चे ग्रीष्मकालीन ऑलिम्पिक स्पर्धा ब्रिस्बेन येथे आयोजित केल्या जाणार आहे. बघा, 955 नंबरचा प्रश्न बघा, नक्षलवादाचा प्रश्न कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे? तर हा गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्याशी संबंधित आहे. नक्षलवादी चळवळ प्रामुख्याने गडचिरोली, गोंदिया आणि चंद्रपूर या जंगलपट्टी भागात जास्त सक्रिय आहे. 956 नंबरचा प्रश्न बघा, टिंबटिंब राज्याची सीमा नेपाळ, भूतान, बांगलादेश या देशांना लागलेली आहे. तर पश्चिम बंगाल या राज्याची सीमा नेपाळ, भूतान, बांगलादेश या देशांना लागलेली आहे. 957 नंबरचा प्रश्न बघा, चंद्र रोज आदल्या दिवसापेक्षा किती मिनिटे उशिरा उगवतो? तर 50 मिनिटे उशिरा उगवतो. खूप ठिकाणी विचारला गेलेला प्रश्न आहे हा, त्यामुळे हा प्रश्न चुकता कामा नाही. 958 नंबरचा प्रश्न बघा, ज्येष्ठ नागरिक हेल्पलाईन सेवा क्रमांक कोणता आहे? तर लक्षात ठेवा, 14567 145 67 हा हेल्पलाईन सेवा क्रमांक आहे. हा हेल्पलाईन नंबर भारत सरकारने ज्येष्ठ नागरिकांच्या तक्रारी, सल्ला आणि मदतीसाठी सुरू केला आहे. बघा, 959 नंबरचा प्रश्न बघा, रिट ऑफ हॅबियस कॉर्पस आणि रिट ऑफ मॅन्डॅमस ही कोणत्या हक्काशी संबंधित आहे? तर घटनात्मक दाद मागण्याचा हक्क याच्याशी संबंधित आहे. ही रिट न्यायालयाद्वारे व्यक्तीचे मूलभूत हक्क संरक्षणासाठी जारी केले जाते, लक्षात ठेवा. 960 नंबरचा प्रश्न बघा, पानिपतचे तिसरे युद्ध कोणत्या वर्षी झाले होते? तर हे पानिपतचे तिसरे युद्ध हे 1761 या वर्षी झाले होते. हे युद्ध मराठे आणि अहमद शाह अब्दाली यांच्यात झाले. यात मराठ्यांचा पराभव झाला होता.
बघा, 961 नंबरचा प्रश्न बघा, तैनाती फौजेची पद्धत कोणी सुरू केली? तर ही लॉर्ड वेलस्लीनं सुरू केली होती. इंग्रजांनी भारतीय संस्थानावर नियंत्रण ठेवण्यासाठी तैनाती फौज पद्धत लागू केली होती. बघा, 962 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात विधानसभा किती मतदारसंघ आहेत? तर 288 मतदारसंघ आहेत. महाराष्ट्र विधानसभेतून एकूण 288 सदस्य संख्या आहे महाराष्ट्र विधानसभेतील. बघा, 963 नंबरचा प्रश्न, माउंट गिरनार हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर हे गुजरात या राज्यात आहे. गिरनार पर्वत जुनागडजवळ असून ते धार्मिक आणि पर्यटन स्थळ आहे. लक्षात ठेवा, माउंट गिरनार हे ठिकाण गुजरात या राज्यामध्ये आहे. राष्ट्रीय विषाणू संशोधन संस्था कोठे? तर पुणेमध्ये ही संस्था. ही संस्था विषाणूजन्य आजारांचे संशोधन आणि प्रतिबंध यासाठी ओळखली जाते. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ कुठे आहे? तर हे मुंबई या ठिकाणी आहे. बघा, 966 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1 ऑगस्ट 1962 या वर्षी झाली. राज्यात औद्योगिक विकासासाठी MIDCची स्थापना करण्यात आली. 967 नंबरचा प्रश्न बघा, भारतात कोणती एक नदी कर्कवृत्तास 2 वेळा छेदून जाते? तर ती मही नदी आहे. मही नदी मध्य भारतात वाहते आणि कर्कवृत्ताला दोनदा छेदते. ही भारतातील एकमेव नदी आणि जी असे करते. लक्षात ठेवा, भारतातील कोणती नदी कर्कवृत्तास 2 वेळा छेदून जाते? तर मही नदी. असं तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर सांगायचं आहे. बघा, 968 नंबरचा प्रश्न बघा, रिट ऑफ मॅडामस हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर हे घटनात्मक दाद मागण्याचा हक्क आहे. ही रिट शासन आणि अधिकारी आपल्या कर्तव्याकडे दुर्लक्ष करत असल्यास न्यायालयाद्वारे दिली जाते. पुढील प्रश्न बघा, लोकसभा आणि राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान कोण स्वीकारते? तर लोकसभा सभापती हे स्वीकारतात. संविधानानुसार संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान लोकसभा सभापतीकडे असते. 970 नंबरचा प्रश्न बघा, नोवाक जोकोविच टेनिसपटू कोणत्या देशाचे प्रतिनिधित्व करतो? तर सर्बिया या देशाचं प्रतिनिधित्व करतो. लक्षात ठेवा, नोवाक जोकोविच तर हा टेनिसपटू खेळाडू आहे. 971 नंबरचा प्रश्न बघा, भारतात पहिले सौर ऊर्जेवर चालणारे रेल्वे स्टेशन कोणते? गुवाहाटी, आसाम. गुवाहाटी रेल्वे स्टेशन हे पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारे भारतातील पहिले स्टेशन आहे. लक्षात ठेवा, भारतातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे रेल्वे स्टेशन कोणते आहे? गुवाहाटी, आसाम. पुढील प्रश्न बघा, रत्नागिरी जिल्ह्याला एकूण किती किलोमीटरचा सागरी किनारा लाभलेला आहे? तर हे 237 किमीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. कोकण किनाऱ्यावरील रत्नागिरी जिल्ह्याला 267 किमीचा लांबीचा सागरी किनारा लाभलेला आहे. लक्षात ठेवा.
बघा, 973 नंबरचा प्रश्न आहे, 1920 साली महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना कोठे सुरू करण्यात आला? तर बेलापूर या ठिकाणी सुरू करण्यात आले. हे बेलापूर हे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे. बेलापूर येथे महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना सुरू करण्यात आला, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न बघा, कोणत्या महसूल पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले? तर रयतवारी पद्धतीत. ब्रिटिश काळात या पद्धतीत शेतकरी थेट सरकारकडे महसूल देऊन जमीन मालक ठरले. पुढील प्रश्न बघा, वीर सावरकर हा प्रश्न खूप ठिकाणी विचारला गेला आहे बरं का मित्रांनो. रत्नागिरी जिल्हा पोलीसला मागच्या वर्षी सुद्धा विचारला गेलेला प्रश्न आहे. वीर सावरकर यांना कोणती शिक्षा झाली होती? तर दोनच जन्मठेपेची शिक्षा झाली होती. बघा, सावरकरांना 1910मध्ये अटक करण्यात आली आणि ब्रिटिशांनी त्यांच्यावर इंडिया हाऊसचे असलेल्या संबंधांचा आरोप लावला, त्यामुळे त्यांना भारतात पाठवण्यात आले आणि सेल्युलर तुरुंगात 50 वर्षाची जन्मठेप झाली. बघा, पुढील प्रश्न बघा, कोणती भाषा भारताची अधिकृत भाषा नाही? तर मारवाडी ही भारताची अधिकृत भाषा नाही. अधिकृत भाषा कोणत्या आहे भारताच्या? हिंदी आणि इंग्रजी या भारताच्या अधिकृत भाषा आहे. 977 नंबरचा प्रश्न बघा, लालबाग गार्डन कोणत्या राज्यात आहे? तर लालबाग गार्डन हे कर्नाटक या राज्यामध्ये. कर्नाटकची राजधानी काय आहे? बंगळूर. लालबाग ही बंगळूर कर्नाटक येथे असून ती प्रसिद्ध काय वनस्पती उद्यान आहे. लालगड पॅलेस कुठे आहे? तर राजस्थानमध्ये. बिकानेर येथे असलेला हा राजेशाही पॅलेस पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये फंडामेंटल ड्युटीज किती आहेत? म्हणजे 11 आहे मूलभूत कर्तव्य. 42वा सुधारणा अधिनियम 1976 नंतर संविधान मूलभूत कर्तव्ये समाविष्ट करण्यात आली आहेत. 980 नंबरचा प्रश्न बघा, भारतात पहिले आंतरराष्ट्रीय अंतराळ केंद्र कोठे स्थापन झाले? तर श्रीहरिकोटा आंध्र प्रदेश येथे स्थापन झाले. बघा, इस्रोचे प्रमुख प्रक्षेपण केंद्र श्रीहरिकोटा येथे आहे आणि ते भारतीय उपग्रह प्रक्षेपण केंद्रासाठी प्रसिद्ध आहे. 981 नंबरचा प्रश्न बघा, भारताचा पहिला राष्ट्रीय वायू वाहतूक प्राधिकरण मुख्यालय कोठे आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी. राष्ट्रीय महामार्गाचे नियोजन, देखभाल आणि विकास NHAI करते. राईट ऑफ एज्युकेशन भारतात कोणत्या वर्षी लागू झाले? तर 2009 या वर्षी लागू झाले. बघा, याचं स्पष्टीकरण काय आहे? 86व्या संविधान सुधारणा अधिनियमानुसार 6 ते 14 वयोगटातील मुलांना मोफत आणि अनिवार्य शिक्षणाचा अधिकार दिला गेला, राईट ऑफ एज्युकेशन. 983 नंबरचा प्रश्न बघा, भारतात GDP मापन करण्यासाठी कोणती पद्धत वापरली जाते? तर व्हॅल्यू ॲडेड पद्धत वापरली जाते. GDP मापनासाठी उत्पन्नातील प्रत्येक स्तरावर मूल्यांची बेरीज केली जाते, जी व्हॅल्यू ॲडेड पद्धत म्हणून ओळखली जाते.
बघा, भारतात राज्यसभा सदस्यांची निवड कशी होते? तर राज्य विधानसभेतून गुप्त मतदानद्वारे राज्यसभा सदस्यांची निवड केली जाते. प्रत्येक राज्याच्या विधानसभेतून सदस्यांची निवड प्रोफेशनल रिप्रेझेंटेशन पद्धतीने केली जाते. 985 नंबरचा प्रश्न आहे बघा, भारतातील सर्वात जुने विद्यापीठ कोणतं आहे? तर विश्वभारती शांतिनिकेतन विद्यापीठ हे रवींद्रनाथ टागोर यांनी 1921मध्ये स्थापन केलेले विश्वभारती हे सर्वात जुने विद्यापीठ मानलं जातं. बघा, 986 नंबरचा प्रश्न आहे, भारतीय परराष्ट्र धोरणाचे मुख्य तत्व कोणतं आहे? तर शांती, मैत्री आणि सहकार्य. भारताने स्वतःची परराष्ट्र धोरणं शांती, सर्वसमावेशक सहकार्य आणि मैत्रीवर आधारित ठेवली आहेत. 987 नंबरचा प्रश्न बघा, भारतातील पहिला मुक्त व्यापार क्षेत्र म्हणजे सेज कोठे स्थापन केला गेला? अनंतपूर, गुजरात या ठिकाणी स्थापन केला गेला. सेजचा उद्देश देशात उत्पन्न वाढवणे आणि निर्यात प्रोत्साहन देणे हा आहे. 988 नंबरचा प्रश्न बघा, भारतातील पहिले जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? तर दार्जिलिंग हायड्रो प्रकल्प आहे. हा प्रकल्प पहिल्या स्वातंत्र्य भारतात उत्पन्नासाठी जलविद्युत ऊर्जा वापरण्यासाठी स्थापन झाला आहे, दार्जिलिंग हायड्रो प्रकल्प. 989 नंबरचा प्रश्न बघा, भारतातील पहिले मेट्रो रेल्वे कुठे सुरू झाली? तर कोलकाता या ठिकाणी सुरू झाली. 24 ऑक्टोबर 1984 रोजी कोलकाता मेट्रो चालू झाली. ही भारतातील पहिली मेट्रो रेल्वे, लक्षात ठेवा. भारतातील पहिली मेट्रो रेल्वे कुठे सुरू झाली? तर कोलकाता या ठिकाणी सुरू झाली. 990 नंबरचा प्रश्न बघा, गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स म्हणजे GST भारतात कधी लागू झाला? तर 1 जुलै 2017 रोजी लागू झाला. GST लागू झाल्याने सर्व प्रकारच्या वस्तू आणि सेवावर एकसंध कर लागू झाला. 991 नंबरचा प्रश्न बघा, भारतात सर्वात जुनी शहरी नागरी संस्था कोणती आहे? तर चेन्नई महानगरपालिका आहे. 1688मध्ये स्थापन झालेली ही महानगरपालिका भारतात सर्वात जुनी शहरी प्रशासन संस्था आहे. बघा, पुढील प्रश्न 992 नंबरचा, भारतात सर्वात मोठे धरण कोणते? तर इंदिरा सागर धरण हे मध्य प्रदेशमधलं. सातपुडा परिसरातील इंदिरा सागर धरण हे सर्वात मोठं धरण आहे. भारतीय संविधानात मूलभूत हक्क फंडामेंटल राईट किती अनुच्छेदामध्ये म्हणजे कोणत्या कलमात येते? 12 ते 35 या कलमामध्ये. 994 नंबरचा प्रश्न बघा, भारतात पहिला उपग्रह आर्यभट्ट कोणत्या वर्षी प्रक्षेपित झाला? तर 1975 या वर्षी प्रक्षेपित झाला. भारताचा पहिला उपग्रह कोणता आहे? आर्यभट्ट. 19 एप्रिल 1975 रोजी सोव्हिएत युनियन रॉकेटच्या प्रक्षेपित केला गेला.
आर्यभट्ट, 1975. तारीख लक्षात ठेवा, 19 एप्रिल 1975ला. पुढील प्रश्न बघा, भारतीय नौदलाची स्थापना कधी झाली? तर 26 जानेवारी 1950ला भारतीय नौदलाची स्थापना झाली. स्वतंत्र भारतात भारतीय नौदलाची स्थापना झाली, त्याआधी ब्रिटिशकालीन रॉयल इंडियन नेव्ही होती. 996 नंबरचा प्रश्न बघा, भारतात सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांची कमाल संख्या किती आहे? तर 34 अधिक 1 मुख्य न्यायाधीश मिळून एकूण 35 न्यायाधीशांची संख्या आहे. पुढील प्रश्न बघा, 997 नंबरचा, भारतातील मान्सून पाऊस कोणत्या महासागरातून येतो? तर हा हिंद महासागरातून येतो. दक्षिण पश्चिम मान्सून हा हिंद महासागरातून येतो आणि भारतातील पाऊस याला कारणीभूत असतो. 998 नंबरचा प्रश्न बघा, भारतात स्मार्ट सिटी योजना कधी सुरू झाली? तर 2015 रोजी सुरू झाली. या योजनेअंतर्गत शहराचे शाश्वत, तंत्रज्ञान आधारित आणि आधुनिक विकास साधला जातो. 999 नंबरचा प्रश्न बघा, भारतातील वायू प्रदूषण नियंत्रण बोर्ड CPCB स्थापना कधी झाली? तर 1974 या वर्षी झाली. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ हे वायू, जल व ध्वनी प्रदूषण नियंत्रणासाठी स्थापन करण्यात आले. भारतात नियोजन आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर मित्रांनो, 1950 या वर्षी झाली. 15 मार्च 1950 रोजी पंडित नेहरू यांच्या नेतृत्वाखाली नियोजन आयोग स्थापन झाला. मित्रांनो, दररोज तुम्हाला जर डेली स्पर्धा परीक्षेत टेस्ट सोडवायची असेल तर स्पर्धामंत्र.com तुम्ही सर्च करून टेस्ट सोडवू शकता किंवा गणितमंच.comला सुद्धा गुगलवर सर्च करून टेस्ट सोडवू शकता. मित्रांनो, आजच्या या लेक्चरमधील तुम्हाला प्रश्न कसे वाटले मला कमेंट करून कळवा. एखादा प्रश्न माझ्याकडून चुकीचा वाचला गेला असेल तर तुम्हाला कमेंटमध्ये टाका, जेणेकरून सर्वांना त्या प्रश्नाचं उत्तर माहीत होईल. धन्यवाद.